महाराष्ट्र आता बिहारच्याही पुढे गेला आहे. महिला वकील मारहाण प्रकरणी रोहिणी खडसेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना संतप्त सवाल. मुख्यमंत्री महोदय, हे फोटो पहा आणि तुम्हाला झोप कशी लागते ते सांगा, असा सवाल करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी ज्ञानेश्वरी अंजान मारहाण प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाब विचारला आहे. डीजेच्या आवाजाचा त्रास होत असल्याची तक्रार केल्याने एका महिला वकिलाला गावच्या सरपंचाने कार्यकर्त्यांसोबत मिळून बेदम मारहाण केली. ही घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील एका गावात घडली आहे. लाठ्याकाठ्या आणि पाईपच्या मदतीनं केलेल्या या मारहाणीत महिला वकील जबर जखमी झाल्या आहेत. वकील असलेल्या महिलेला जर मारहाण होत असेल तर या राज्यात कायद्याचा धाक किती आहे हे दिसून येत आहे आणि या घटनेमुळे महाराष्ट्र आता बिहारच्याही पुढे गेलाय असं दुर्दैवानं म्हणावं लागत आहे, असंही रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत त्यांनी या प्रकरणावर भाष्य केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.